मार्ग साप्ताहिक सर सुरू केलं 2001मध्ये. त्यानंतर मला असं वाटलं की माझं स्वप्न होतं, मुळातच अनेकांचे स्वप्न असतात, परंतु शिक्षक व्हावं माझं स्वप्न होतं, परंतु झालं नाही. परंतु कायम आयुष्यामध्ये शिक्षकांशी जोडला गेलेलो आहे. म्हणून साप्ताहिक शिक्षण मार्गाच्या माध्यमातून साहित्य संमेलन घेत असताना खऱ्या अर्थानं ही साहित्य सर्व काही मंडळी आहे, विलाजी ताटे आहेत, या ठिकाणी वैराळ सर आहेत, विकास वाघमारे आहे, विठ्ठल दादा जिल्हेवाड आहेत, वालेकरजी आहेत, सुभाष सवय सर आहेत, म्हणजे ही सर्व मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे असते, म्हणून हे संमेलन या ठिकाणी यशस्वीपणे आपण पार पाडत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सातव्या शिक्षक साहित्य संमेलन घेत असताना खऱ्या अर्थानं आज आपल्याला या गोष्टीचा आनंद वाटत आहे की साहित्य संमेलनाची गरज काय, साहित्य संमेलन काय घेतली पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना स्मरणिका भेटणार आहे. मला वाटतं की ते परळीला झालं आणि त्याचा मान खऱ्या अर्थानं आपल्या परळीला मिळाला, त्याच्यामुळे मला वाटतं यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट कोणतीच नाही. कारण का अनेक संमेलन होत असताना खऱ्या अर्थाने या साहित्य निर्मितीमध्ये खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर शिक्षकांचा सगळा वाटा मोठा आहे. जर 100 नावं जर काढली तर मला.